नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
चिंचणी तालुका कडेगाव येथे शिवरत्न गणेश मंडळ यांच्या वतीने वक्तृत्व स्पर्धेचे 24 वर्षापासून आयोजन केले जाते. या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष चिंचणी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने होते. प्रमुख पाहुणे डॉक्टर सुनीता डुबल व प्रमुख उपस्थिती सामाजिक कार्यकर्त्या सौ संध्या प्रमोद पाटील होत्या. त्याचबरोबर मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे उपाध्यक्ष सागर माने यांनी केले व आभार सौ संध्या पाटील यांनी मानले. स्पर्धेत लहान गटामध्ये पहिली ते चौथी प्रथम क्रमांक चिरंजीव राजवीर शिवाजी माने, जिल्हा परिषद हनुमंतनगर चिंचणी. द्वितीय क्रमांक चिरंजीव सिद्धेश वैभव जाधव, जिल्हा परिषद आसद. तृतीय क्रमांक कुमारी अपूर्वा हेमंत चव्हाण, जिल्हा परिषद पाडळी. उत्तेजनार्थ कुमारी राजवैभवी सुधीर मोहिते, जिल्हा परिषद मो वडगाव. मध्यम गट पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक कुमारी वेदिका महादेव चव्हाण, श्रीपतराव तात्या कदम प्रशाला अंबक. द्वितीय क्रमांक कुमारी काव्या अमोल कारंडे, श्रीपतराव तात्या कदम प्रशाला अंबक. तृतीय क्रमांक कुमारी तनया सागर माने, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. उत्तेजनार्थ कुमारी दिव्या संजय पाटील, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. कुमार वेणू आनंदराव महाडिक, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. मोठा गट आठवी ते दहावी प्रथम क्रमांक कुमारी श्रावणी संतोष पालकर, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. द्वितीय क्रमांक कुमारी ईशा दादासो कांबळे, श्रीपतराव तात्या कदम प्रशाला अंबक. तृतीय क्रमांक कुमारी अनुष्का दत्तात्रय सावंत, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. उत्तेजनार्थ कुमारी संजना आनंदा माने, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी. या कार्यक्रमासाठी उपस्थिती सर्व पालक, भागातील सर्व शाळातील शिक्षक, श्री शिवाजी हायस्कूलचे श्री महाडिक सर, सौ माने मॅडम, श्री मदने सर, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा चिंचणी. या मंडळाचे कार्यकर्ते विकास माने, शरद जाधव, धनाजी पाटील, सुधीर जाधव, उमेश कुंभार, विनोद महाडिक, संतोष पाटील, शशिकांत पाटील, धनाजी महाडिक, अक्षय माने, अभिजित माने, मयूर नलवडे, सूरज नलवडे, अजय नलावडे इत्यादी सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.